सरकारची प्रतिमा चांगली ठेवणं ही सर्वच मंत्र्यांची जबाबदारी आहे, असं सांगत मंत्र्यांनी तारतम्य ठेवून बोलावं अशी सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं आहे, त्यांची प्रत्यक्ष भेट झाल्यावर आपण याबद्दल त्यांच्याशी बोलू, असंही पवार म्हणाले. कोकाटे यांच्या विधिमंडळात रमी खेळण्याच्या व्हिडिओची सभापतींमार्फत चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.
एका कॅबिनेट मंत्र्याच्या संदर्भामध्ये हे सातत्याने वेगवेगळ्या गोष्टी न्यूज येत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊ दे आणि त्याच्यानंतर मग मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करीन, सीएम साहेबांचं पण काय म्हणणं आहे ते जाणून घेऊन आम्ही निर्णय घेऊ.
विरोधकांकडे मंत्री आणि अधिकाऱ्यांबद्दलचे कथित आक्षेपार्ह व्हिडिओ असल्याबद्दलच्या दाव्याबद्दल उत्तर देताना असे काही व्हिडिओ असतील तर ते सादर करावेत, त्यांची चौकशी केली जाईल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. केवळ राजकारण किंवा धमक्या देण्यासाठी विरोधकांनी त्याचा उपयोग करू नये, असंही Ajit Pawar म्हणाले. महाराष्ट्रात मराठी सर्वांनाच आली पाहिजे, इतर भाषिकांनीही मराठीविषयी आदर ठेवायला हवा, मात्र यावरून कुठलीही मारामारी होणं योग्य नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं.